जन्मल्यापासनं. पण अं, माझा जो समाज आहे तो डोंगरामध्ये बसणारा आहे. तो डोंगराच्या पायथ्याशी मेंढी चरणारा किंवा लादण लादणारा समाज आहे किंवा गुरेढोरे सांभाळणारा समाज आहे. अं, जेवढा समाज जो काही शहरांमध्ये आला, जुन्या काळांमध्ये ज्यांच्या आई वडिलांना संधी मिळाली शिकण्याची, तो समाज शहरामध्ये आला आणि तेवढाच समाज पुढे जात आला आहे. पण अ, तसं पाहायला गेलं तर दुसऱ्या राज्यांपेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये माझा समाज मागे आहे हे मी नक्कीच मान्य करेन. का? कारण अ, महाराष्ट्रामध्ये माझा जो समाज आहे तो विमुक्त जातीमध्ये गिनला जातो, जिथे की बाकी सगळ्या राज्यांमध्ये माझा जो समाज आहे तो एस टी आणि एस सी मध्ये गे- अ, त्यांची तुलना म्हणजे अ, समावेश होतो. तर अ, मग हा प्रश्न मी लहान असतानापासूनच आहे की आपण महाराष्ट्रामध्ये बंजारा, लमानी, लंबाडी जे पण आहे, आपण एकच आहोत. मग तिकडे एस टी आणि महाराष्ट्रामध्ये विमुक्त जाती का? बाकी सर्व जातींना जर ऑल ओव्हर इंडिया एकच तुम्हाला आरक्षण आहे, तर बंजारा समाजासाठी आरक्षण वेगवेगळं का? हा आमचा पण प्रश्न होता. आम्ही निवेदन पूर्वी पण दिलेले आहेत, आता पण निवेदन आम्ही द्यायला कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत. बस ही हेच पुन्हा एकदा निवेदन आहे, जा- जाहीर निवेदन आहे पूर्ण स- समाजाकडनं की या गोष्टीवर तुम्ही अ, विचार करावा आणि आम्हाला आणि आदिवासी लोकांचं स- आरक्षण आपल्याला नकोय. आपल्याला जो आप- आमचा जो समाज आहे तो खूप मोठा आहे पण अशिक्षित आहे, म्हणून त्या समाजासाठी आम्हाला एस टीचं आरक्षण सोडून आमचं स्वतःच आदिवासी आरक्षण हवंय. आम्हाला कुठल्याही समाजाच्या आरक्षणमध्ये मिसळायचं नाहीये. फक्त बंजारा समाजाच्या आरक्षणाची आम्ही अपेक्षा करत आहोत. धन्यवाद.
जबरदस्ती मागण्या झाली. निजामकालीन जे आरक्षण भेटलेलं आहे एस टी म्हणून, कारण आमचे जे बंधू आहेत, आमचे जे नातेवाईक आहेत ते आंध्रामध्ये एस टी मध्ये आहे. आणि सुरुवातीला जे आदिलाबाद आपलं अं, तेलंगणामध्ये होतं, आंध्रामध्ये होतं आणि नंतर विभागणी झाल्यानंतर आदिलाबाद तिकडं गेला, किनवट इकडं आलेलं आहे. पण नातेवाईक काही तिकडं, काही इकडं, रक्ताचे नात्यातले तिकडं आणि ते एस टी मध्ये आणि इकडे व्हीजेएनटी मध्ये. म्हणजे समाज जेव्हा एक, संस्कृती जेव्हा एक, त्यांचं पेहनावा एक, त्यांची बोली भाषा एक, हे सगळं असताना तुम्ही यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये का टाकलेलं आहे? हे सगळ्यात मोठं विचारायची गोष्ट आहे. प्रमुख मागणी आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे आणि हे येणाऱ्या पिढीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं सांगते की आम्हाला आमचं अस्तित्व टिकवायचंय, कारण आमचे लेकरं जेव्हा शिकतील आणि पुढे जातील तेव्हाच आमचं अस्तित्व राहणार.
तेव्हाच आम्ही काहीतरी बनणार. आणि जर काही नाही भेटलं तर हे दारिद्र्य जे आहे ते वाढतच जाणार. आणि या मागणीसाठी आज महाएल्गार मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये कोणी पैसा लावून गाड्या बोलवल्या नाही, स्वखुशीनं स्वखर्चानं हा समाज बांधव इथं उपस्थित झालेला आहे. आणि हे महामोर्चा जे आज महा एल्गार मोर्चा शांतीनं कलेक्टर साहेबाचं कलेक्टर ऑफिस पर्यंत आलेला आहे. कोणताही धिंगाणा नाही. त्यांनी आपलं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आपल्या मागण्या जे दिलेल्या आहे. पण याच्यानंतर फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा जो समाज आहे ना, जन आक्रोश आक्रोश जे समाजामध्ये होणार आणि नंतर आंदोलन आणि जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. एवढं बोलून धन्यवाद.